नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुईमूग पिकाचं खत नियोजन, त्याचबरोबर फवारणी नियोजन, ज्या फवारण्या आपण एन पी के विद्राव्य खतं एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट झिरो, त्याचबरोबर तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस ही विद्राव्य खतं, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचबरोबर टॉनिक, बुरशीनाशकं, कीटकनाशकं यांच्यासोबत मिसळून फवारण्या कशा करायच्या याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, शेवटच्या कुळवणीच्या अगोदर एकरी तीन ते चार टन चांगलं कुजलेलं शेणखत म्हणजेच पाच ते सहा बैलगाड्या जमिनीत मिसळून द्यायचं आहे. त्याचबरोबर पेरणीच्या वेळी दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा एक ते दीड बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर द्यायचं आहे किंवा पंधरा ते वीस किलो युरिया अधिक शंभर ते सव्वाशे किलो सिंगल सुपर सुपर फॉस्फेट आणि पंधरा ते वीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला पेरणीच्या वेळेस आपण देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला जिप्सम शंभर किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम आणि गंधक भुईमुगासाठी आवश्यक असणारं न्यूट्रिएंट्स आहेत. जिप्सममध्ये चोवीस टक्के कॅल्शियम असतं, अठरा टक्के सल्फर असतं. आऱ्या सुटताना शंभर किलो जिप्सम आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये दिल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकासाठी सिंगल सुपर फॉस्फेटचा सुद्धा आपण वापर करू शकता जर आपल्याला जिप्समची उपलब्धता नाही झाली, कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फरस, त्याचबरोबर सल्फर आणि कॅल्शियम हे तीन अन्नद्रव्य असतात. त्यामुळं आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर सुद्धा या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकावरील पहिली फवारणी ही आपण पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान करू शकता. यामध्ये एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 हे आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस मिली अधिक एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये तीस ग्रॅम घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या पहिल्या फवारणीच्या माध्यमातून आपल्या भुईमुग पिकाची शाखीय वाढ होईल, त्याचबरोबर अन्न तयार करण्याची क्षमता वाढेल, त्यामुळं भरपूर फांद्या आणि वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, आपल्या भुईमुग पिकावर जर रस शोषक किडी जसं की मावा, तुडतुडे, फुलकिडे या रस शोषक किडींचा जर अटॅक असेल तर आपण या ठिकाणी कॉन्फिडॉर हे कीटकनाशक दहा ते पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता किंवा कॉन्फिडॉर सुपर हे आपण सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा रोगर हे सुद्धा आपण या ठिकाणी दहा ते पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी आपल्याला भुईमुग पिकावर घ्यायची आहे तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण बोरॉन हे वीस टक्केवालं पंधरा ग्रॅम अधिक मायक्रोन्यूट्रियंट्स पंधरा ग्रॅम, त्याचबरोबर साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम, त्याचबरोबर कीटकनाशक हमला हे तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्या भुईमुग पिकाला काळोखी दिसून येईल. त्याचबरोबर अळी आणि टिक्का रोगाचं सुद्धा नियंत्रण या फवारणीच्या माध्यमातून होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे फुलोरा अवस्थेमध्ये. ही फवारणी आपण एन पी के विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस ऐंशी ते शंभर ग्रॅम, त्याचबरोबर आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे तीस ते चाळीस मिली, त्याचबरोबर टिल्ट हे कीटकनाशक आपल्याला पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, टिल्ट हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. प्रोपिकोनॅझोल पंचवीस टक्के ई सी हा त्या त्यामध्ये टेक्निकल कंटेंट असतो. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून आपल्या भुईमुग पिकाच्या मुळांची वाढ चांगली होईल, त्याचबरोबर फुलांची संख्या वाढेल, टिक्का आणि तांबेरा रोगांचं सुद्धा नियंत्रण याच्या माध्यमातून होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला चौथी फवारणी आपल्या भुईमुग पिकाची घ्यायची आहे ज्यावेळेस आपल्या भुईमुग पिकाच्या शेंगा पोसत असतात. शेतकरी मित्रांनो, N P K zero zero पन्नास किंवा आपण पोटॅशियम शोनाईट शंभर ते दीडशे ग्रॅम आपण घेऊ शकता. त्यामध्ये आपण बोरॉन हे पंधरा ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचबरोबर प्रोक्लेम इमामेक्टिन बेन्झोएट हा घटक असलेलं कीटकनाशक आपल्याला आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारण्या आपण जमिनीत ओल असताना वापसा कंडिशनमध्ये घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या फवारण्या शक्यतो सकाळी अकराच्या आत आणि संध्याकाळी चारच्या नंतर आपल्याला करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाचा पाला पिवळा दिसू लागल्यावर आणि शेंगाची टरफलं टणक बनून आतल्या बाजूनं काळसर दिसू लागताच आपल्याला काढणी करायची आहे. काढणीनंतर शेंगा चांगल्या वाळवून पोत्यात भरून ठेवायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणत्याही समस्येसाठी किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न या टोल फ्री नंबरवर संपर्क करायचा आहे. सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत दररोज. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल
धन्यवाद.